सांगितलं खोंडाचं या
ती मध मधल्यांचे एकवीस आहेत. हा.
हे दोन नंबर आणि चार नंबर, हे हे दोन नंबर आणि चार नंबर यांचे एक लाख वीस हजार.
चार नंबर, पाच नंबर आणि सहा नंबर पंच्याण्णव आहेत. एकवीस
आणि हे आदत खोंडांचे पंच्याण्णव.
आधाचे पंच्याण्णव आहेत.
हे कितीला दिलेत आता आपण?
हे एक पस्तीसला दिल्यात.
एक पस्तीसला दिलेत. मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीचे खोंड हवे असतील तर डायरेक्ट या मालकांना कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय हे अशा पद्धतीचे खोंड त्यांच्याकडे उपलब्ध असतात. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे खोंड खरेदी करू शकता. आज किती येत होतो टोटल?
दहा आहेत.
दहा आहेत का?
हा,
कामाची गॅरंटी देत आहे?
देऊ ना,
मित्रांनो तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पुढे घेता येतील का आपल्याला?
जमल ना. लांब धरून होय,
पाहताय मित्रांनो हे अशा प्रकारचे खोंड आज विक्रीला आहेत. हे बाजू मित्रांनो शेतकऱ्यांच्या कामासाठी अशा प्रकारचे खोंड आहेत. एकदा खरेदी करायची आणि दहा ते वीस वर्ष शेती करायची, अशा पद्धतीचे खोंड आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
सोडवा.
जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी तालुका श्रीगोंदा जिल्हा अहिल्यानगर पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या वारी बैल बाजारात आहोत. पाहताय काष्टीचा बैल बाजार पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातो. मित्रांनो आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील सध्याचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव. मित्रांनो आपल्या बाबुर्डीचे चेअरमन आहेत, यांनी हे खोंड खरेदी केलेली आहेत. कितीला घेतले? एक पस्तीसला. दाताला कसे आहेत?
दोन दहा चार दहा.
दोन दात चार दात. जर तुम्हाला अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा मला.
शहाण्णव तेवीस झिरो सहासष्ट सहाशे चौतीस.
आज किती आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे दहा आहेत.
पाहता मित्रांनो हे अशा प्रकारचे दहा खोंड त्यांच्याकडे उपलब्ध आहे. पाहताय हे खोंड आज बाजारामध्ये सगळ्यात मोठे व्यापारी तयार झालेत शिवाशेठ यांच्याकडे फक्त खोंड असतात शेतकऱ्यांसाठी. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता.
हो सरकार दोन मिनिटं.
पाहताय मित्रांनो एक खोंड, पाहताय मित्रांनो एक खोंड खरेदी करायचे असतील तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ओ मालक, यांचं काय सांगितलं?
राहू दे ना मग बांधते.
मालक यांचं काय सांगितलं?
त्यांचे पंच्याण्णव हजार आहेत.
पंच्याण्णव हजार आहेत. दाताला कशी आहेत?
दाताला आदत आहेत.
हा, यांचं
त्यांचे ऐंशी.
ऐंशी हजार. फायनल काय होईल?
होईल ना कमी जास्त.
काय सांगितलं यांचं? हे एक नंबर दोन नंबर जोडीचं.
त्यांचा ना त्यांचा सांगा एक चाळीस आहेत.
हा, एक लाख चाळीस हजार.
हा,
याचं आणि याचं
त्यांचं एक पंचवीस, त्या सुट्टा साठ हजार.
साठ हजार. मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात येतात. राहुल शेठ नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी छप्पन त्र्याऐंशी सहा हजार तीन.
बघू द्या लंगडे पांगडे आहेत का याच्यात.
वड दोघा वडा तुम्ही, तू पुढं चले.
मित्रांनो तुम्हाला खोंड खरेदी करायचे असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
हाय
पाहता अशा प्रकारचे खोंड आहेत.
हाय सांगता साईट कुणी गबारत रे. हाय चले.
मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे खोंड खरेदी करू शकता.
त्यांचं एक चाळीस.
एक चाळीस दाताला आदत आणि दोन दात.
हा,
अलीकडला दोन दात, पलीकडला आदत.
नाही ना, ह्यो आदत आहे, तो तो दोन दात आहे,
हा, ते पलीकडल्याच काय झालं एकाचं.
तो दिलाय.
जर तुम्हाला खोंड खरेदी करायचे असतील तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे खोंड खरेदी करू शकता. बावड्या
बावीस हजार सांगितलं.
बावीस हजार. फायनल काय होईल? शेतकरी का व्यापारी?
व्यापारी व्यापारी.
व्यापारी होय. हे बघ, खोटं बोलला तू, असं नको मार मारीत जातोय ते.
हा.
गाजरे ते काय हे का? व्यवस्थित सांग किंमत.
साईला वासरू काय आहे? पेटी आहे.
हा, अरे पेटी पण गावरान आहे ते, काय खिल्लार आहे का?
गावराने पण वासरू काय आहे?
बरोबर का नाही?
वासरू काय शरीर गेला पळण वासरू.
यावर सांग, यावर सांग किंमत. आम्हाला कळत नाही असं समजू नको.
वीस हजार रुपये पाहिजे तीन गोरा.
काय होईल फायनल?
वीस हजार रुपये येऊन पाहिजे.
दहा हजार होईल का?
नाही हो, वीस हजार वीस हजार रुपये.
मग बारा तेरा हजारापर्यंत देशील. फोन नंबर सांग, फोन नंबर सांग.
एकोणीस हजार रुपयाला शेवट कोरा होईल. एकोणीस हजार. नव्याण्णव सत्तर त्रेचाळीस नव्याण्णव अठरा.
मित्र तुम्हाला गावरान फोन खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय किंमत सांगितली मामा?
पंधरा हजार.
फायनल काय होईल?
फायनल चौदा.
मागणी झाली का?
हो.
मागणी झाली का?
हा, बाराला मागितलं.
कितीला मागितलं? आ, बारा पर्यंत मागितलं.
बारा पर्यंत.
फोन नंबर सांगा.
हा, नाही देत बाराला आपण. बाराला नाही देत.
नाही देतोय.
हा,
फोन नंबर सांगा.
आबा फोन नंबर सांग. हो हो इकडं आहे.
हा जर तुम्हाला फोन खरेदी करायचा असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. दादा कितीला मागितला?
शे पंधराला.
द्यायचं केवढ्याला?
सतरा अठरा पर्यंत.
सतरा अठरा पर्यंत द्यायचा.
हा, सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एकोणनव्वद सत्तावीस त्र्याण्णव.
फोन नंबर सांगा. हा जर तुम्हाला फोन खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज किती बैल आणलेत का खोंड आणलेत?
आज कोण आणलात आम्ही?
मित्रांनो हे शेतकरी आहेत आपल्याच परिसरातील, त्यांनी खोंड विक्रीला आणलेले. केवढ्याला द्यायचं हे?
शे तीस हजार रुपयाला.
तीस हजाराला द्यायचं.
हा, दाताला आज ते बच्चा आहे आताचे एक वर्षाचा.
दाताला कसं आहे? मागणी मागणी कशी झाली?
मागणी होती चांगली पंचवीस हजार पर्यंत.
हा पलीकडल्या बारक थोडं फिरवा इकडे.
पलीकडे बार काय पंचवीस हजार रुपये, त्याची वीस पंचवीस हजार रुपये किंमत आहे.
किती?
त्याची वीस हजार पर्यंत मागणी आली.
पंचवीस हजार आली का वीस हजारापर्यंत मागणी?
हा, वीस ला मागणी आली,
असं जरा खो थोडं खोंड कळू द्या. पाहताय मित्रांनो हे अशा पद्धतीचा खोंड कितीला मागितला हा?
वीस ला मागणी आली. हा वीस हजारला मागितला.
द्यायचं केवढ्याला आपल्याला?
हा, आपण देऊ चालेल चांगले तर.
फोन नंबर सांगा.
हा, फोन नंबर नव्वद शहाण्णव अठरा एकाहत्तर एकोणसत्तर.
गाव कोणतं?
गाव आपलं येळपण आहे.
पाहताय मित्रांनो अशा प्रकारे खोंड आहेत.
हा,
तुम्हाला खरेदी करायचे असतील तर त्यांचे खोर वगैरे चेक करून घ्या. ते खोंड खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर पण दिलेला आहे.
प्युअर खोंड आहे एकदम, आपल्या घरच्या गायचे.
घरच्या गायचे ना?
हा, घरच्या गायचे, एक एक वर्षाचे बच्चे आहे आता.
हा हा मित्रांनो खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा, नंबर दिलाय स्क्रीनवर.
हा.
किंमत सांगितली
साठ साठ हजार जोडी.
जोडीची, फायनल काय होईल?
जोडी साठ हजार. पासष्ट हजार.
साठ हजार म्हणताय, फायनल पासष्ट हजार. व्यवस्थित वा
पंचावन्न हजार फायनल, पंचावन्न हजार.
पंचावन्न हजारात होईल होय.
हा फायनल पंचावन्न हजार.
मागणी झाली का?
मागणी झाली ना
कशी कशी मागणी झाली?
सत्तेचाळीस मागणी फायनल.
अपेक्षा पंचावन्न आहे.
हा
नंबर सांगा. हा हा
शहाण्णव नव्याण्णव चौसष्ट सतरा एक्क्याण्णव.
जर तुम्हाला खोंड खरेदी करायची असतील तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी
जोडी लावून बघायची कशाला बी कुठं बी. हा
पाहता मित्रांनो काष्टी बाजारात अशा प्रकारे बैल विक्रीला आलेली आहेत. मामा काय सांगितलं याच?
पंचवीस हजार पंचवीस हजार बावीस हजार बावीस हजार
हा आणि याच बावीस हजार. फायनल काय होईल?
नाही हो.
फायनल
फायनल वीस होईल.
मागणी झाली का?
हो, सोळाला झाली.
कशी झाली? सोळाला झाली. फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी चोपन्न पंधरा बावीस.
हा जर तुम्हाला खोंड खरेदी करायची असतील तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी.
कसं मग कसं वय नेमकं? जाऊ द्या तुमच्या, बरं जाऊ द्या.
काय सांगितलं मालक याचं?
हो, అడగర్రా అది కళ్ళు వాసినట్టు కళ్ళు ఇక అడగర్రా ఇది.
असं पुढं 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 काय करायचं?
पुढे बरंच धक्का आहे राव आपल्या गाडी.
बोल ना तू, फायनल बोल.
बोल बाबा, बोल बाबा.
बोल ना तू फायनल. पस्तीस बावीसच मग कसं होतं? बावीस ला दे.
चौतीस द्या, चौतीस.
हा
चौतीस.
चौतीस आणि पस्तीस ला तेवीस ला द्यायचं. हा काय करतो?
नाही होत. नाही होत.
कुठलं आहे?
हा?
कुठलं आहे कुठलं आहे?
हे होय.
हा
सु- सुप्पा सुप्पा.
सुप्याचं आहे का?
मामा किती म्हणते?
पस्तीस.
तुम्ही काय म्हणले?
तेवीस ला दे म्हणलं.
तेवीस ला.
चोवीस ला दे, चोवीस ला.
चोवीस ला मागितलं होय.
हा चोवीस ला माहितलं.
मित्रांनो, हे व्यापारी व्यापाऱ्यांकडला खोंड आहे आणि मामा मागतात.
अरे ते खाली बघ पायी, मी ती पाहिलं बी नव्हतं.
टेम्पो लागला ना टेम्पो.
मामा काय होईल बरं फायनल? चोवीस म्हणलेत, घ्यायचं पंचवीस ला आपल्याला?
नाही होत भाऊ.
द्यायची पंचवीस ला.
द्यावा लागत तुला उड्या मारीत.
अरे दे.
नाही होत.
सकाळच्या झटक्याच दे.
पाहता मित्रांनो, हे अशा प्रकारचं खोंड आहे आणि मालक जाऊ द्या, नंबर सांग नसला
वासरू बघ कसले बाबा.
सांग नंबर तुझा.
द्यायचं तर.
अठ्ठ्याण्णव साठ झिरो तीन झिरो नऊ सव्वीस.
हम्म. काय सांगितलं मामा त्याचं?
तीस हजार.
फायनल काय होईल?
पंचवीस हजार.
फोन नंबर सांगा.
नव्वद अकरा त्रेपन्न बावीस बहात्तर.
हा लगेच
ह्याचे वीस हजार सांगितले.
फायनल काय होईल?
द्यायचा एक दोन हजार कमी जास्त करून.
मागणी कशी झाली?
चौदा पंधरा पर्यंत.
होय, फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस चोपन्न सात हजार पाच.
हा मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि
वीस पर्यंत सोडायचं.
वीस पर्यंत सोडायचं. मागणी झाली?
हो झालं.
कितीला मागितलं?
सतरा.
फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याहत्तर छत्तीस बारा.
दाताला कसं आहे?
दुसरं आहे.
दुसरं आहे. मित्रांनो, खोंड खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मालक काय सांगितलं याचं?
त्यांचे सांगा एकसष्ट आहेत.
एकसष्ट हजाराला जोडी.
हो.
आणि याचं?
त्याचे पंधरा हजार.
यांचं काय होईल फायनल?
ते तुमच्या चॅनल मार्फत आले ते एकावन्न हजाराला.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्याऐंशी ब्याऐंशी चोपन्न.
मागणी कशी झाली त्याची?
त्यांना मागतात सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पर्यंत.
मागतात का?
हा.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितलं मालक?
सांगितलं वीस.
फायनल काय होईल?
सोळा हजार.
सोळा हजार रुपये फायनल म्हणताय.
हम्म.
पाहताय मित्रांनो खोंड अशा प्रकारे. मागणी कशी झाली?
मागत्यात किती याराला?
तेराला मागतात का?
हम्म.
तर तुम्हाला अशा पद्धतीचा खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा मालक.
त्र्याऐंशी ऐंशी ब्याऐंशी छत्तीस त्र्याण्णव.
हा सांगितले मालक.
तर सांगितलं चाळीस हजार.
फायनल काय होईल?
फायनल पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
हा.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचा खोंड आहे. दाताला कसं आहे?
आदत आहे.
मागणी कशी झाली?
मागतात तीस हजाराला.
तीस हजाराला मागत आहेत.
हा.
तुमचं काय म्हणणं आहे?
पस्तीस यावं.
पस्तीस यावं.
हा.
फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ पंचावन्न अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस.
हा मित्रांनो, तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय अशा प्रकारचा खोंड आहे.
द्यायचं का?
मालक यांचं
यांचं सांगा एक साठ.
केवढ्याला द्यायचे?
शेट त्यांचे एक एक्कावन्न आले पहिले द्यायचे.
एक एक चाबूक नका उकरू.
चाबूक नको सर, सर लांब का
केवढ्याला द्यायचे?
एक एक्कावन्न आले तर
एक एकावन्न आले तर बैल द्यायचे. पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे बैल आहेत. मागणी कशी झाली हो?
हा
मागणी कशी झाली?
मागा त्यात एकतीस ला.
दाताला कशी आहेत?
सहा सहा.
सहा सहा दात आहेत का?
हम्म
कामाची गॅरंटी देताय?
फुल गॅरंटी.
फोन नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव पंचवीस शहात्तर दहा.
जर तुम्हाला बैल खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. गणेश सर किती आहेत अजून?
आणि शेट बैल आहेत.
गणेश सर केवढ्याला द्यायचे?
शेट सांगा यांची एकतीस,
फायनल काय होईल?
त्यांची एक दहा देऊ फायनल.
मागणी कशी झाली?
शेट ती लाखाला मागे द्या.
लाखाला मागते. दाताला कशी आहेत?
कड जातावेत.
कड दाताला का?
हा ह्यो दोन दाते शेट.
त्याचं काय सांगितलं?
ते सांगा पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हा ते सांगा द्यायला एक्कावन्न हजार रुपये.
फायनल काय होईल? मागणी कशी झाली?
शेट त्याला पंचेचाळीस हजाराला मागे ते.
पंचेचाळीस हजार मागत आहेत का?
हा हा
फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट झिरो दोन एकोणतीस छत्तीस.
मित्र तुम्हाला अशा प्रकारचे बैल खरेदी करायचे असतील तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मामा केवढ्याला द्यायची जोड?
ही द्यायची एक लाख एक्कावन्न.
एक लाख.
एक्कावन्न.
मागणी कशी झाली?
मागणी एक वीस पर्यंत झाली.
कामाची गॅरंटी देताय?
फुल गॅरंटी.
दाताला कशी येत?
एक अं, सा- चार दाती, एक सहा दाती.
कोणत्या कोणत्या कामाला हाकलाय?
साड्या कामाला.
सगळ्या कामाला. नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस पंधरा अठ्ठ्याऐंशी चौसष्ट.
हा मित्र तुम्हाला खोंड खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. गाव कोणतं मामा?
पारनेर.
पारनेरचे. शेठ काय सांगितले यांचं?
ह्यांचं पंच्याहत्तर.
मित्र तुम्हाला असे खोंड खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. कामाची काय गॅरंटी?
चालू आहे आदत बच्चे तर.
आदत आहेत का?
हा गाडीला त्याला धरलेली.
दाखवा पुढे फिरवून. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे खोंड आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय होईल फायनल हो?
फायनल पासष्ट. दापाव थोडं.
मागणी कशी झाली? लयच गाळ असते तो खोंड तुमच्याकडले, बळच वाढावं लागते
पन्नास पंचावन्न उडायसाठी करतात, जावळी सवय नसती.
असे ना?
हम्म.
फायनल काय होईल म्हणले?
पन्नास पंचावन्नची मागणी चालू आहे, साठ होईन फायनल.
मागत आहेत का? हे कितीला माहितले मामा?
हा युट्यूब आले सांगा सांगा की केवढा माहिती.
आणि पंचेचाळीस ला मागितले, मागून हजार वर गेले, शेहेचाळीस गेले, काही रुपये नाही.
पंचेचाळीस ला. चालले बिलाले आहे का मध्ये कोण? नाही ना?
हो पंचेचाळीस म्हणलो, अगोदर हजार वाढले, शेहेचाळीस म्हणलो,
केवढ्याला माहितले तुम्ही? हा मग फायनल काय करायचं?
ते म्हणतात पन्नास,
पन्नास. मग मारा थाप, जाऊ द्या.
<laughs>
पन्नास ला मारा म्हणलं थाप. आता आता काय तुम्ही पन्नास ला मागत आहे म्हणलं, पन्नासच द्यायचं म्हणलं. तुम्ही किती म्हणले मामा?
शेहेचाळीस म्हणले.
ही किती म्हणले फायनल? पन्नास म्हणले ना? मारा अठ्ठेचाळीस ला थाप जा.
जबर भर भर
पाहताय मित्रांनो, हे अशा प्रकारचा व्यवहार झालेला आहे. दलाली कोणी नाहीये, चॅनेलवाले सुद्धा दलाली नाहीत, डायरेक्ट लाईव्ह व्यवहार झालाय. बरोबर मामा? खोंडाचे मालक फायनल केवढ्याला द्यायचं?
त्याची बावीस सांगतोय. फायनल सतरा लिहू की.
मागणी कशी झाली?
पंधरा सोळाला मागतात.
हा, पंधरा सोळाला मागतात.
पंधरा सोळाला.
फोन नंबर सांगा.
हा, चौऱ्याण्णव एकवीस बत्तीस ब्याऐंशी एकवीस.
सगळे किती खोंड आहेत आज?
आज दहा राहिल्या, दहा घरी विकली.
हा, त्या लालचं काय सांगितलं?
लाल दिलाय शेट, तो आता पंचवीसला दिलता.
कितीला दिला? आणि त्या शेजारचा?
परत एकदा त्या शेजारचा आपण इथं घेतल्या ते.
हा, हे केवढ्याला घेतले?
हा, ते घेतले दोन इथं. तो बत्तीसला घेतलाय आणि सत्तावीसला.
विकायचे केवढ्या? विकायचे एक लाख दहा हजार.
त्यांचा एक दहा
मागणी कशी झाली?
ते ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पोत.
दाताला कशी आहेत?
दाताला सायदा ते एक जोड आहे.
केवढ्याला द्यायचे आपल्याला?
एक पाच एक दहा पण द्यायची.
द्यायचे. फोन नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद शहाण्णव एकोणनव्वद तेहतीस त्र्याऐंशी त्र्याहत्तर.
जर तुम्हाला खोंड खरेदी करायची असेल म्हणजे बैल, तर मामांना कॉन्टॅक्ट करा. कामाची गॅरंटी का? काय सांगितलं?
सांगा अठरा हजार आहेत.
हा, फायनल केवढ्याला द्यायचं?
अठरा हजार. पंधराला देऊ.
हा, फोन नंबर सांगा.
पंधराला. एक्क्याण्णव छप्पन सत्याहत्तर चौऱ्याहत्तर त्रेसष्ट.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खोंड खरेदी करा. हा खोंड कर्नाटकच्या व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला आहे. केवढ्याला घेतला मालक?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला. दाताला कसं आहे?
दाताला कडदात करताय.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात येऊ शकता.
हा,
हा खोंड कर्नाटकच्या व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला आहे. पाहताय
दिलं बायाची बारा बायाची मारुती जाधव.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला असे खोंड खरेदी करायचे असतील काष्टी बाजारात उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. द्यायची
सर त्यांना सांगायला पासष्ट आहेत.
पासष्ट आहे. फायनल काय होईल?
फायनल देऊ साठ हजार रुपयाला.
मागणी कशी होती?
मागणी मग पंचावन्नची होती.
फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट एक्केचाळीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
जर तुम्हाला खोंड खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
ते सांगाय बावीस हजार,
आणि याची
त्याचे वीस हजार आहे.
आणि याची
तिन्हीचे सांगायचे ना.
हा सगळ्यांची सांगायची.
तो अठराचा आहे,
हा, हे
शो पंचवीस हजाराचा आहे.
दाताला कसे?
बरं आहे मतदान.
हा, ती
तो एकला आहे,
किती लिखला?
तो पंचवीसला एकला आहे.
जोडीचं काय सांगितलं?
जोडीचं पन्नास हजार.
पन्नास हजार. फोन नंबर सांगा ना.
नाही.
सांगितले मामा
ह्यांची का एक साठ.
एक लाख फायनल केवढ्याला द्यायचे?
साठ हजार. फायनल तेच.
दाताला कशी आहेत?
चौसा आहे ह्यो.
हा, गॅरंटी देताय?
हा.
फोन नंबर सांगा.
दादा दे ना त्यांना फोन नंबर.
नंबर सांगा.
घ्या सत्त्याण्णव त्रेसष्ट एक्केचाळीस एकावन्न एकोणीस.
हा, कोणत्या गावचे आहेत?
वाली.
मित्रांनो, तुम्हाला बैल खरेदी करायचे असेल गावरानमध्ये उपलब्ध आहेत, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
मालक, काय किंमत सांगितली हो?
याचे साठ हजार रुपये.
साठ हजार सांगितली किंमत.
हा,
आणि पलीकडला?
पलीकडल्याचे पस्तीस हजार.
द्या घ्यायचं काय?
जे घ्यायचं सांगितलेलं, फेकून नाही सांगितलं.
दाताल कसे?
दोन दोन आहे दोन्ही पण.
दोन दोन आहे का
हा,
जोड जोड नाही राव पण.
दोन्ही पण?
नाही नाही, जोड नाही ना, सिंगल सिंगल आहे. सात होते, पाच इकले, दोनच राहिले तेवढीच.
मित्रांनो, काष्टी बाजारात अशा प्रकारचे बैल खूप मोठ्या मापात विक्रीला येतात. तुम्हालाही खरेदी करायचे असतील तर आपल्या चॅनलला सगळ्यात आधी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक बाजारातील बाजारभाव उपलब्ध होऊन जातील.